ही स्टोरी काय जास्त लांब नाही आहे एकदम लहान स्टोरी आहे अजितबद्दलच बोलतो आहे तर मला आठवतं आम्ही ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट मॅच खेळ होतो परत बेंगलोरमध्येच मॅच खेळ होतो वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती सुरवातीला शॉट्स लागले होते आणि मी आय थिंक एक पस्तीस छत्तीसवरती बॅटिंग करत होतो व्ही व्ही एस लक्ष्मण माझा नॉन स्ट्रायकर होता वी व्ही एस लक्ष्मण बॉल थर्ड मॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला डाईव्ह मारून मारला मायकल बेवनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता एवढा पण तो ग्राउंड चांगलं कवर करायचा पण त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला बाउंडलाईनवरती मला वाटलं एकदम आरामात दोन रन्स आहेत आणि स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता नीट तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही कारण मला वाटलं एकदम इझी सेकंड रन फॉर सम रिझन लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत ड्रेसिंग रूममध्ये पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो testing third man. Nicely fielded down there, Bevan. Oh, and is going to be run out. He's given it away. He's run out. Tendulkar is run out. Bevan gets the ball back. Well, that's an absolute tragedy. The ball came back straight away. Tendulkar probably thought there was two there because he set off and uh, he was very late to respond. Let's, let's see what happens here. This is Bevan who's very very fast and what a bit good bit of feeling that was and he got it back very quickly look at Tendoka halfway down the pitch before he looks up that is ridiculous well he was shaking his head don't know what the cause were but he should have looked up before then त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो तजे कान पकडणं म्हणतात ते भावाने मला बसवलं हॉल मध्ये घरी गेल्या गेल्या नाही कसली रिएक्शन तू आऊट होऊन आलेला आहेस त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे तो बॅटिंग करत होता तो आउट नव्हता झाला पण डू यू थिंक की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास hey, तर हे नेक्स्ट टाईम आय डोंट एक्सपेक्ट फ्रॉम यू तर मी लक्ष्मणला पण लक्ष्मणला पण सांगितलं ल लक्ष्मणला मी लक्ष्मणचा निकनेम लच्छी आहे सगळे त्याला लच्छी म्हणतात लच्छी ते रे वजेस मेरको डाट मिलाय घर मे तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा ते नंतर सांगितले ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून पण पण कोणतरी पाहिजे घरी हू कॅन ऑलवेज करेक्ट यू वेदर तो मोठा भाऊ असेल आई बाबा काका काकू का, आमची का, फॅमिली मोठी आहे कोणी सांगितलं तर ते आय थिंक इम्पॉर्टंट नसतं आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि ऑल झिरो एक्सपेक्टेशन्स ना काही नाही एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतो आहे त्याचा एक चांगला रिझल्ट लागायला पाहिजे ते एक्सपेक्टेशन असतं तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि ॲक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट